ठाणे जिल्ह्यातील तानसा वैतरणा परिसरातील प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांच्या संघर्षाला मोठं यश मिळाल्यानंतर तानसा अभयारण्यात कृतज्ञता सोहळा पार पडला. कुणबी सेनेच्या आंदोलनामुळे अनेक प्रकल्पग्रस्तांना मुंबई महानगरपालिकेत रोजगार मिळाला, तर सुमारे शंभर गावांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्नही मार्गी लागला. या यशामागे कुणबी सेना प्रमुख तसेच भूमिपुत्र आणि शेतकऱ्यांचे लढवय्ये नेते म्हणून ओळखले जाणारे विश्वनाथ पाटील यांच्या नेतृत्वाचा मोठा वाटा असल्याचे कार्यकर्त्यांकडून सांगण्यात आले. त्यांच्या नेतृत्वाखाली प्रकल्पग्रस्त आणि शेतकरी एकत्र येत लढा उभारल्यामुळेच हे यश शक्य झाल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली. हा सोहळा कोणत्याही एका व्यक्तीचा नसून भूमिपुत्रांच्या एकजुटीचे प्रतीक असल्याचे आयोजकांनी स्पष्ट करत सर्व समाज घटकांनी एकत्र राहण्याचे आवाहन केले. पाहूया त्यांची प्रतिक्रिया.
सोबत उपस्थित असलेले, ज्यांनी अतिशय महत्त्वाचं योगदान प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळावा याच्यासाठी शासकीय स्तरावरून दिलं, ते महानगरपालिकेचे कर्तव्यदक्ष अधिकारी गुहे साहेब, त्यांचे सर्व सहकारी, मी सगळ्यांचीच नावं इथं घेत बसणार नाही, कारण खूप वेळ झालेला आहे. कुणबी सेनेचे सर्व पदाधिकारी आणि ज्या प्रकल्पग्रस्त समितीने या कार्यक्रमाचं संयोजन केलेलं आहे त्यांचे सर्व पदाधिकारी, मीडिया, त्याचबरोबर प्रिंट मीडिया यांचे सर्व वार्ताहर आणि ह्या पंचक्रोशीतून जमलेले सर्व प्रकल्पग्रस्त, कुणबी सेनेचे प्रमुख कार्यकर्ते आणि बंधू भगिनींनो, खरं तर ह्या समारंभाची तारीख चार वेळा बदलली. माझ्याकडे प्रकल्पग्रस्त यायचे, त्यांचे प्रतिनिधी यायचे, तारीख मागायचे. मी त्यांना म्हणालो, एवढा उशिरा कार्यक्रम कशासाठी? नाही म्हणे, आम्हाला सत्कार करायचा. आताही मी हे मोकळ्यापणानं सांगतो की सत्कार होऊ नये माझा, ही माझी प्रामाणिक भावना होती. एकतर कालखंड खूप गेला, खूप उशीर झाला, एक पहिला मुद्दा. आणि मी जे काही केलं त्यात कोणावर उपकार केलेला नाही. माझी प्रामाणिक भावना होती, ज्या शेवटच्या माणसाच्या हितासाठी मी कुणबी सेनेचं निर्माण केलं, त्या शेवटच्या माणसाच्या हितासाठी भांडलं पाहिजे.
खरं तर कुणबी सेना निर्माण करण्यापूर्वी माझ्या पाठीमागं पंचवीस वर्षाचा अनुभव होता. पंचवीस वर्ष तब्बल मी भारतीय जनता पक्षामध्ये काम केलं होतं. अटलजींची सभा असू द्या, अडवाणींची सभा असू द्या, प्रमोद महाजनची सभा असू द्या, त्या सगळ्या सभा संयोजित करायच्या आणि अतिशय लहान वयामध्ये अत्यंत अवघड जबाबदारी घ्यायची. आज बऱ्याच लोकांना सत्तेचा रुबाब चढलेला आहे, पण आज जे सत्तेत बसलेले आहेत त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की असे अनेक कार्यकर्ते होते माझ्यासारखे हजारोच्या संख्येने की ज्यांनी वडापाव खाऊन पक्षांचं काम केलं होतं. आज तुम्ही सत्तेत बसलेला. इतक्या आंदोलनाचा पाढा वाचला मगाशी ह्या ठिकाणी योगेशने. आता ह्या पुढे जर आंदोलन केलं तर निश्चितपणानं जेलमध्ये बसावं लागेल अशी स्थिती आत्ताची आहे. मी आंदोलन करायचो त्यावेळेला आर आर पाटलांची माझ्याकडे बारीक नजर असायची. कुणबी सेनेची आंदोलन ज्या ज्या वेळेला मी केली त्यावेळेला आर आर पाटलांची बारीक नजर माझ्याकडे असायची आणि जिल्ह्यातल्या पुढाऱ्यांची करडी नजर माझ्याकडे असायची. त्यांची सहानुभूती मला लाभली आणि भारतीय जनता पक्षाचं काम करत असताना जनसामान्यांच्या बरोबर कसं जायचं याचं बाळकडू मला त्यावेळेला मिळालं होतं. आणि ज्या ठिकाणी मी जन्माला आलो ती रामवाडी विक्रमगडची, ते एक असं ठिकाण होतं की पूर्वीच्या राजकीय पक्षांकडे पैसे नव्हते, मंडप घालायला शामियाने घालायला पैसे नव्हते, खळ्यात बसून सभा व्हायच्या आणि त्या सभा मी ऐकलेल्या आहेत. मी एवढा नशीबवान होतो की मला शाळेत फार काही यायचं नाही, मी ढब्बू होतो, खरंच नाही फार काही यायचं. शाळेत कधीही माझं लक्ष नसायचं. सभा लागली की गोदूताई परुळेकर कम्युनिस्टांच्या आमच्या त्या खळ्यामध्ये बसायच्या, मोठे मोठे मोर्चे व्हायचे, मोठे सभा व्हायचे, त्यांच्या सभा लक्ष देऊन मी ऐकायचो. त्यावेळेला प्रजा समाजवादी नावाचा एक पक्ष होता, त्याची नंतर जनता पार्टी झाली. मी वयाच्या अठराव्या वर्षी जनता पार्टीचा जव्हार तालुक्याचा तालुक्याचा अध्यक्ष होतो. त्यावेळेला माझ्या घरी एस एम जोशी, त्यावेळेला माझ्या घरी मधु दंडवते, त्यावेळेला माझ्या घरी असे असंख्य नेते की जी जनता पार्टी होती त्या जनता पार्टीचे नेते माझ्या घरी यायचे. मला चांगलं लिहायता यायचं पेपरमध्ये, चांगले लेख लिहायचो मी, भाषण मी नंतर करायला शिकलो असेल फार तर, परंतु त्या काळामध्ये चिंतामण वनगा, विष्णू सवरा यांच्यासारखे आदिवासी प्रतिनिधी माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आले, त्याची जबाबदारी घ्यायला लागली. अशा अनेक जबाबदाऱ्या पार पडत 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 मी पंचवीस वर्षाचा राजकीय प्रवास केला. आदिवासींसाठी अनेक लढे उभे केले, अनेक चांगल्या विद्वान लोकांचा माझा संबंध आला. आणि ज्या वेळेला आदिवासी क्षेत्रामध्ये पंचवीस वर्ष मी काम केलं, त्याच्यामध्ये जव्हार मोखाडा असेल, त्याच्यामध्ये नंद नंदुरबार असेल, त्याच्यामध्ये नाशिक असेल, त्याच्यामध्ये सुरगाणा असेल, त्याच्यामध्ये पेठ असेल, या सगळ्या भागामध्ये मी आदिवासींचं काम ज्यावेळेला करत होतो त्यावेळेला जमीन, पाणी, रोजगार आणि विकासाच्या प्रश्नावर दमदार लढाई करण्याचं काम, जो पक्षाचा अधिकृत अजेंडा नव्हता तो अजेंडा बाहेर ठेवून मी स्वतःच्या कल्पनेने काही लढे लढत होतो. नंतर मी विचार केला की ज्या समाजामध्ये मी जन्माला आलो तोही शेतकरी समाज आहे. आदिवासींची परिस्थिती मी डोळ्यांनी पाहिली होती. एका जमीनदाराच्या घरामध्ये माझा जन्म झाला खरा, परंतु तिथलीही गरिबी मी माझ्या डोळ्यांनी पाहिली. आम्हाला फटाके वाजवायला लागायचे लहानपणी, त्याला लोंग विचल्याशिवाय फटाका मिळत नव्हता. आताच्या पोरांना आयते पैसे मिळतात, चिकार लाड होतात, त्या काळामध्ये लाड होत नव्हता. दूध विकलं तरच वह्या आणि पुस्तकं मिळायची. माझा जन्मही अशा तालुक्यामध्ये झाला की ज्या ठिकाणी नव्वद टक्के आदिवासी समाज राहतो. परंतु आमचा जव्हार हा तालुका जो होता तो जव्हारच्या राजाचा होता आणि तिथला राजा हा आदिवासी होता. आणि त्या आदिवासी राजाची कचेरी ती आमच्या घरातून चालायची. अठराशे ब्याऐंशी सालचं घर आमचं आज विक्रमगडला आहे, अजूनही चांगलं आहे. जव्हारच्या राजाची कचेरी आमच्या घरातून चालत. आणि तिथे राम कापसेंचे वडील, जे खासदार राम कापसे होते वडील, त्यांचे वडील हे दप्तरदार होते. बघता बघता भारतीय जनता पक्षाच्या लोकांचा संपर्क आला. प्रमोद महाजन असू द्या, गोपीनाथ मुंडे असू द्या, रामभाऊ म्हाळगी असू द्या, अनेक नावं घेता येतील. त्यांचा संपर्क आला, संबंध आमच्यावर बऱ्याच जबाबदाऱ्या असायच्या, ज्या जबाबदाऱ्या कधी कोणी दिल्या नव्हत्या. परंतु ते काम आम्ही प्रामाणिकपणे केलं. आणि त्यानंतर माझ्या लक्षात आलं की राजकीय पक्षात राहून आपण लोकांना न्याय देऊ शकणार नाही. एखाद्या विशिष्ट पक्षाची जबाबदारी घेऊन आपण लोकांना न्याय देऊ शकणार नाही, आपण गरिबांपर्यंत जाऊन पोहोचू शकणार नाही, आपल्यावर बंधनं राहतील. थोडंसं आमचं संस्थान होतं, आमच्यावर कधी कोणाचं बंधन नव्हतं. आमच्याकडे इंग्रजांचं राजवट नव्हती, आमच्याकडे पेशव्यांची राजवट नव्हती, आमच्याकडे कधी मुस्लिम राजवट नव्हती.
एक आझाद पंची म्हणून काम करण्याची एक पद्धत होती. म्हणजे ज्याला कुणबी सेनेचं निर्माण केलं, पहिला मेळावा आपण ज्यावेळेला विक्रमगडला केला, दुसरा मेळावा आपण वाड्यामध्ये केला. आणि शहापूरच्या मेळाव्यामध्ये मला एक साक्षात्कार झाला की मुंबईला पोचण्याचं काम हा तालुका करतो. माझा अभ्यास झाला होता, कारण तब्बल पंचवीस वर्ष मी राजकारणात काम केलं होतं. त्यावेळी मी लक्षात केलं, शहापूरच्या सभेमध्ये मी म्हणालो होतो एक वाक्य, ते वाक्य असं होतं का माझं पहिलं आक्रमण मुंबई महानगरपालिकेवर होईल. मी आक्रमण नाही कधी केलं, आम्ही कायदा हातात घ्या असं कधी कोणाला म्हणालो नाही. मात्र गर्दीचे उच्चांक म्हणणाऱ्या सभा आम्ही केल्या आणि त्या सभांमधून लोकांमध्ये एक जन जनजागृती निर्माण केली. या विषयासाठी प्रचंड मोर्चे झाले आमचे. पण मला आजही आठवतं का आम्ही पहिला वर्धापन ज्या वेळेला ठाण्याच्या सेंट्रल मैदानामध्ये केला त्यावेळेला मी पहिलं बोलण्याची संधी आदिवासीला दिली होती, दुसरं बोलण्याची संधी मी दलित समाजाच्या व्यक्तीला दिली होती. त्यावेळेला शब्बीर अन्सारी मुस्लिम समाजाचे नेते माझ्या व्यासपीठावर होते. आज जरांगे फार जोराजोरात बोलतात, त्यांचे नेते पण पुरुषोत्तम खेडेकर आमच्या व्यासपीठावर होते. त्या दिवशीही मी सांगितलं की कुठल्याही समाजाच्या बरोबर दोन हात करण्यासाठी कुणबी सेना निघालेली नाही, तर कुणबी सेना ही भूमिपुत्रांसाठी निघालेली. अरे आम्ही देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, आमच्या लोकांनी लढाया केल्या, अटके पार झेंडे लावले शिवाजी महाराजांनी. आणि आम्ही सगळ्यात मोठं काम कुठलं केलं असेल तर सर्वात परवडत नसलेली शेती आम्ही केली, जनतेला अन्नाचे दोन घास आम्ही दिले. बहात्तर सालापर्यंत असे दुष्काळ पडत होते या देशामध्ये की मिलो नावाचा एक कॅटल फूड आम्हाला अमेरिकेतून आणायला लागायचं, इथं माणसांना खायला द्यायला लागायचं. आज फुकट तांदूळ जे वाटायला निघालेत त्यांना माझा इशारा आहे, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये आम्ही जो घाम गळलेला, आम्ही जी रक्त आटवलेलं आमच्या बापदादांनी शेतीमध्ये, ते फुकट वाटण्यासाठी नाही. गरिबांची कणव आम्हाला देखील आहे. कुठलाही आदिवासी माणूस फुकट कधीच मागत नाही, तो स्वाभिमानी आहे, त्याच्यामध्ये आम्ही काम केलेलं आहे. पण ह्या दळबादरी लोकांनी आता फार विचित्र मार्गाने जायला सुरुवात केलेली आहे. खरं म्हणजे ह्या सभेत मला वॉर्निंग देऊन बोलवलंय का ह्या सभेत आणि राजकारणाचा काही संबंध नाही. मी आता माझ्या पायात चप्पल नाही घातली, मी राजकीय चपला बाहेर काढून आलोय. पण मी राजकारणात विषयात बोलायला मी कोणाच्या बापालाही घाबरत नाही, हा माझा इतिहास आहे. मला अभिमान वाटतो ह्या कुणबी सेनेचा का आम्ही अशी एक अशी एक चिंगारी लावली, अशी एक ठिणगी टाकली की त्याची दखल या महाराष्ट्रातल्या सहा मुख्यमंत्र्यांना घ्यायला लागली. त्याची पहिली दखल जर कोणी घेतली असेल तर ती शरद पवारांनी घेतली, दुसरी दखल जर कोणी घेतली असेल तर आर आर पाटलांनी घेतली. एक एक सभा कोकणामध्ये अशा होत होत्या का लाखाच्या खाली सभा नव्हत्या. मला शरद पवारांनी विचारलं, पाटील साहेब विक्रमगडला राहता तुम्ही, ही माणसं कशी जमतात, आम्ही तर तुम्हाला पैसे देत नाही.
आता मग कधी पैशाचा हिशोब कधी प्रमोद बोलत होता. अहो माझ्यावर तर फार हिशोब आहेत. सुरुवातीला कुणबी सेना काढली त्यावेळेला लोक बोलायचे की याला प्रमोद महाजननी पैसे दिले. नंतर माझ्यावर आरोप आला शरद पवारांनी यांना पैसे दिलेत. नंतर आपण असे हे तानसा वैतरणा लढे जिंकले तर त्याच्यावर पण आरोप झाले. त्याच्यावर सार्वजनिक जीवनामध्ये आरोप होत असतील तर दिनेश आणि योगेशला पण मी सांगेन की तुमच्यासारखे कार्यकर्ते ही ह्या संघटनेची किंवा समाजाची ताकद असते. आज माझा तुम्ही इथं ह्या ठिकाणी कौतुक केलं, खरं म्हणजे मी सांगितलं होतं की माझा कौतुक नका करू. हा कौतुक सोहळा आहे का सत्कार सोहळा आहे, मी दोन्ही गोष्टीसाठी या ठिकाणी आलेला नाही. मला आत्ताही आठवतं की मी नेहमी बोललोय, ज्यावेळेला नऊशे पन्नास लोकांना नोकऱ्या मिळाल्या आणि शंभर गावांना प्यायचं पाणी मिळालं, त्यावेळेला बोललो होतो की माझी शेवटच्या फाईलपर्यंत लढाई राहणार आहे. आणि ही लढाई केवळ नोकऱ्यांपुरती सीमित नव्हती. ज्या ठाणे जिल्ह्याने मुंबईला पोचलं, जागतिक बाजारपेठ पोचली, शेजारची शहरं पोचली, तिथल्या महिलेला हंडा घेऊन ना पाणी यावं झालं, लाजेची गोष्ट होती. इथल्या शेतकऱ्याची शेती उजाड झाली, निसर्गावर अवलंबून अवलंबून असलेली शेती करायला लागली. शेतकरी धुळीस मिळालेला ह्या मिनिटाला अनेक समस्या समोर आहेत. मला माहित आहे की ज्यावेळा तानसा वैतरणाचा लढा मी सुरू केला त्यावेळेला पाच आंदोलन माझ्या डोक्यावर होते. एक भात उत्पादक शेतकऱ्यांचं आंदोलन होतं की ज्यामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये एका वेळेला सहा हायवे आम्ही अडवले, सहा हायवे सहा हायवे अडवले. आणि ते सहा हायवे अडवल्यानंतर आमच्या हजारो कार्यकर्त्यांनी स्वतःला अटक करून घेतली. त्याच्यानंतर माझ्या डोक्यावर भांडवलदारी कंपन्या होत्या. कोका कोला आपल्या भागामध्ये आली वाड्याला, तानसा वैतरणा लढा चालूच होता, उनिडाचं आंदोलन सुरू केलं. इथल्या लोकांना नोकरीवर घेण्यापेक्षा मुंबईतून बसच्या बस कामगार आणत. कुणबी सैनिकांना मी आदेश काढला, हे चालणार नाही. सरकारला वॉर्निंग दिली, भांडवलदार कंपन्यांना सांगितलं हे चालणार नाही.